पंकुताई, हे चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही. आज सतत तुम्ही म्हणले हा Devendra fadnavis चा उमेदवार आहे, Devendra fadnavis चा. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाडून, म्हणजे मी इकडून मोकळा तिकडून. तुमचे जे मार्गदर्शक आहेत ते जरा बदला. हजारो नोकरदारांना, हजारो रोड, हजारो तरुणांना रोजगाराची उपलब्धी आमच्या पाहुण्याची. आता चार टँकर बंद पडले तिथे, ते प्लांट बी बंद पडलाय. पंकजाताईंनी नारळ फोडला आणि त्याच्यावर जिल्हा परिषद तुम्ही काढली. या बेल्टमध्ये काय आहे, त्यांना मानणारे मत आहे त्याच्या जेव्हा आणि सिक्वेन्स लागलेले आमच्या लक्षात नाही. इकडं धनगर समाजाचं सीट दिलं गेलं, आम्ही माळी समाजाचं सीट दिलं. अशोक निवडून आला, अशोकमुळे, पण माझी मिसेस पडली. ठीक आहे, एखाद्या निवडणुकीत होत पाडतात लोक, म्हणून तुम्ही तिथं जाऊन म्हणले एक लाख सव्वीस हजार मत माझे, मग यावेळेस का घेतले नाही बाळू काका? अहो आठ दिवस आमच्या घरी येत होते तुम्ही. जयदत्तचा अपक्ष फॉर्म भरला होता, ते म्हणले जयदत्तचा अपक्ष राहणार असेल तर मी तिकीटच नाही घेत. अरे तुझं तिकीट घेऊन उपयोग काय होता? आणि आता नाही, पुढची पन्नास वर्ष इथून पुढं आजबे आडनावाच्या माणसाने जर फॉर्म भरला, नुसता फॉर्म बी भरला तर लोक पडून जातील. इतका सुंदर कारभार तुम्ही केलाय. पाच वर्षामध्ये फक्त लुटायचाच धंदा तुम्ही केला, माणसं कमवायचा नाही. सुरेश धसनी पैसा नाही कमावला, हे माणसं कमावले. हात वर करून सांगा, कॅमेरेवाले जरा फिरव. मी नाही पैसा कमावलेला, मी नाही पैसा कमावलेला. जरा इकडे फिरवा, हात खाली करू नका जरा. एवढं काय
सुरेश तुम आगे बढ़ो, का नेता कैसा हो?
राजकारणात पैसे कमावून जमत नाही, माणसं कमावं लागते, रिलेशन.
जपावं लागतं. आणि मी पंकजाताईंना विनंती करतो, पंकजाताई तुमचे जे मार्गदर्शक आहेत ते जरा बदला. आ? आमच्या कानात काय बिड्या घातल्यात का काय? तो भाजपचा पंच खाली टाकून देता शिरूरला. इथं येऊन तुम्ही सांगत नाही. अरे पक्षाच्या विरोधात ज्याने अपक्ष फॉर्म भरला त्याचं समर्थन जर पंकजाताई करीत असतील, याच्यापेक्षा वाईट काय? लोंढे साहेबांनी अपक्ष फॉर्म भरला तरी म्हणतात मुहूर्तावर फॉर्म भरला असेल. मग मी कुठं मुहूर्तावर भरला? मी नाही भरला. कड्यामध्ये येऊन सुद्धा तुम्ही स्पष्टपणे म्हणायला पाहिजे होतं, सुरेश धस कमळ या चिन्हाला मत द्या. तुम्ही नाही म्हणाला, नाही म्हणाला, म्हणल्या का? त्यांना हेलिपॅडवर सोडायला गेलतो. सगळ्यात शेवटचा माणूस आम्ही बाजूला निघालो, माझा पोरगा, माझा पुतण्या, मी बाजूला निघाल्याच्या नंतर या तालुक्यातले जे विजय गोल्हार आहे ते हा मी कुणाच्या याच्यावरती व्यंगावर बोलणार नाही, ते दिव्यांगाच्या विरोधात बोलण्यासारखं होईल, मी बोलणार नाही. सगळ्यात शेवटी हे गेले भेटायला पंकजाताईंना, पंधरा मिनिटं बोलले, आम्हाला तीन मिनिटं सुद्धा नाही. विजू भाऊला पंधरा मिनिटं, आणि जे विजू भाऊला स्टेजवरून म्हणले विजू भाऊ कामाला लागा, डोळे पण मिचकवले, असे केले. म्हणून त्याच्यावर चुकीच्या माणसाबरोबर मला धोका तुम्ही पंकजाताई द्यायला नको होता. मी तुम्हाला धोका दिलेला नाही, मी तुमच्याशी प्रामाणिक राहिलोय, मी प्रामाणिक राहिलो, प्रामाणिकपणे काम केलं. कोणत्याही दुसऱ्या माणसाने रुपये काढला नाही लोकसभेला. मी किती पैसे घातले माझे मला माहित, मी कधी असं केलं नाही. मी एवढा तुमच्याशी प्रामाणिक राहून तुम्ही माझ्याशी असं कसं वागला? ही कुठली पद्धत आहे? आणि एवढं नाही केलं तुम्ही. प्रीतमताईंचा फोन, ज्यांना फोन आला ऐका, प्रीतमताईंचा फोन, शिट्टीला मतदान करा. आणि एखाद्या एखाद्या माणसाने फोन नाही उचलला तर लगेच परळीचे दोन चार पाच माणसं इथं लगेच जायचे दरवाजा, आणि तुम्हाला प्रीतमताईचा फोन आलाय, फोन उचलला नाही. आता दुपारी झोपल्या बिपल्याला पुन्हा फोन घ्यायचा, ह्यांनी लावला की त्यांनी सांगायचं शिट्टीला मतदान करा. अनंत गर्जे पंकजा ताईचे पीए त्यांनी फोन केले. संकेत सानप यांनी फोन केले, ते पण रोज ताईंबरोबरच असतात, आदरणीय ताईसाहेबाबरोबर असतात. आणि बाबा ड्रायव्हर का कोण आहे ते बी त्यांच्या बरोबरच असतात. आणि माझ्या शिट्टी चालवा शिट्टी चालवा पंकजाताई जीवापासून आणि तळ हाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलेला काही वंजारी समाज माझ्या बरोबर प्रामाणिकपणे आणि जपेल, भविष्यात सुद्धा जपेल. कोरोनाच्या काळात सुंदरलाल गर्जे इथं उभा आहे, एक सुद्धा वंजारी समाजाचा माणूस मी मरून नाही दिला. त्याच्यासाठी झगडलो गेलो. इथं सुंदर आहे, विचारा मला अर्ध्या रात्रीचा ट्रान्सपोर्टच्या बिझनेस मध्ये मेजर आमचे वंजारी समाजाचे पोर आहेत का नाही गरजे आहे. अहो मलाच फोन करते, मीच जातो. कुठले काय काय तर आमचे आता काय जरा रगेलच आहेत ना आमचे लोक. ऊसा तोडायच्या ऐवजी म्हणतात बरं एक गाडी घ्या, दोन गाडी घ्या, तीन गाडी घ्या. ते घेतल्यावर महेंद्र ताता आपण दोघं तिघं होतो. नागेश्वरीत काय बोलले, नागेश्वरीत काय बोलले, ए झिपऱ्या खाली बस. नागेशवाडीत काय बोलले, समाजाचे लोक बोलले. सुरेश धसने दोन वाजता फोन घेतला, माझ्या गाडीतून ऍक्सिडेंट झाला, दोन माणसं गेलते, सुरेश अण्णांनी सगळं काही नीट केलं. आमचे गाड्यावाले इतके खतरनाक आहेत, रेल्वेच्या गेटला झाडपा हाणते, काही करते, गोव्यात वरून खाली जाते बर का. त्याच एक लाख दोन लाख खर्च येत असेल तर सुरेश धस तो तीस चाळीस हजार. पण कुठेही तुम्ही माझ्यावरती असं वागायला नको होत आणि कोणाबरोबर बी असं वागायला पाहिजे होतं, माझ्या बरोबर नाही. मी अतिशय प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर आहे. मी कधी माझी सिनियरिटी दाखवली नाही, मी नम्रपणे तुम्ही जसं म्हणाल तसं केलं आजपर्यंत. आणि तुमच्यासाठी लोकसभेला तर काम केलंच. माझा अपमान होईल, समाज मला उलट बोला, हे अजिबात नाही. beed जिल्ह्यात तुम्हाला कुठेही काळे झेंडे काय फडके दाखवले, आष्टी मतदारसंघात तसं काहीच झालं नाही. त्याला मोरल आमचं आहे. आम्ही पण विनंती केली कोणी असलं काही करायचं नाही. आणि बत्तीस हजार अमुक मताचे लीड दिले. जे इकडच्या गावात मतदान झालं की तुमच्या जवळच्या कानात बोलणाऱ्यांनी तुम्हाला सांगायचं ही मतं ओबीसीचे मत आता बघा ना ओबीसीचे मत आहेत का कोणा? अरे जिथं सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे, शेरी सत्तर टक्के माळी समाजाचं गाव आहे. संदीप तिथला सरपंच, संदीपचे भाऊजे, आमच्या बाळूची मंडळी तर का किती मतं पडले? आमच्या समाजाचे वीस टक्के मत आहेत फक्त मराठ्यांचे. किती मतं पडलेत आपल्या? नाही, फक्त शेरी गावापुरता साडेआठशे मत मला आहेत, धोंडे साहेबांना तीनशे मत आहेत. जिथं सत्तर टक्के माळी समाज आहे, मराठा समाज वीस टक्के आणि अदर दहा टक्के, तिथं मत सुरेश धसला किती? साडेआठशे. आणि सतत तुम्ही म्हणले हा Devendra fadnavis चा उमेदवार आहे, Devendra fadnavis चा. म्हणजे आयडिया तुमची अशी होती, तुमचे मत काढून घ्यायचे आणि मराठ्याच्या लोकांनी म्हणायचे फडणवीसचा उमेदवार ह्याला टाका पाड, म्हणजे मी इकडून मोकळा तिकडून. असं झालं नाही, मी तिकडे बी मोकळा नाही झालो. संबंधित माझे, माझा दूध सम्राट समाज आहे. माझे तीन तीन हजार लिटर दूध असलेले हे तिकडं वळ, तीन तीन हजार लिटर दूध असलेले काही चेअरमन आहेत माझ्या बरोबर, त्यांनी मत नाही दिले आणि खालाटवाडी तर मलाच पाडणार ना बर का. आणि त्यांना वाटलं अहो मराठा समाजाचे माग सुद्धा आम्ही प्रामाणिक मत दिले तुम्हाला, जर आकडेवारी काढा, बाकीकडे नाही पडले, काळजावर दगड ठेवून मत दिले. आणि आता सुद्धा तुम्हाला वाटलं तुम्ही अमक्या अमक्याचा उमेदवार असा नरेटिव्ह पसरवल्यावर की इकडचा समाज मत नाही देणार, दिले मत दिलेले. आणि माझं मत असं आहे, बबन बोललो मग, त्यामुळं पंकुताई ते चांगलं केलं नाही तुम्ही. राजकारणात माझ्यासारख्या प्रामाणिक माणसाला गमावून बसलात तुम्ही. आज खूप मनाला वाईट वाटलं, काळजाला पिळवटून टाकेन इतकं वाईट वाटलं. माझ्या विरोधात कोण, माझ्या विरोधात कोण नव्हते यायला पाहिजे. मी तुमचा मान सन्मान राखला. नगरपंचायतीला सुद्धा तुम्हाला एकट्यांना बोलवलो, सगळं श्रेय तुम्हाला दिलं. त्या नगरपंचायतीत बघा, अहो जिल्ह्यात शहरात कुठंच सगळीकडे तुम्ही मायनस आहात. आष्टीमध्ये प्लस, गड्यात प्लस, शिरूरमध्ये प्लस तुम्ही आहात, पाटोद्यात सुद्धा प्लस तुम्ही आहात. चारही शहरात मी प्लस दिलं तरी बी मी भामटा कसा हो?
मला भामट्याच्या यादीत नेऊन घातलं का तुम्ही? कोणत्या यादीत नेऊन घातलं? मी गद्दारी केली का तुमच्याशी? काही नाही केलं. प्रामाणिकपणे तुमच्या बरोबर राहिलो, प्रामाणिक काम केलं आणि तुम्ही मात्र मला काढा म्हणून स्वतः तुम्ही तरी फोन करायला नको होता. दोन चार जणांनी मला येऊन सांगितलं, मी बाबा ड्रायव्हर मान्य केलता, संकेत सानप मान्य केलता, मी अनंत गर्जे तुमचा जवळचा पीए मान्य केलता आणि संतोष राज मान्य केलता, मधुकर गर्जे मान्य केलते. हेच लोक आहेत पंकजाताई, तुम्ही जिल्ह्यात आले की तुमच्या अवतीभोवती असते आणि तुम्हाला काही बनवते. अहो तुम्ही थोडंफार ऐकून घ्यायला पाहिजे. कोतवाल कोतवाल असतो आणि मालक मालक असतो. तुम्ही कोतवालांचं ऐकायला लागला. हे रगेले एवढं सोपं नाहीये. माझ्या खरंच नादी लागायचं काम नाही. ठीक आहे, जे होईल ते होईल राजकारणात, पण वाकून झोकून राजकारण करणारा नाही. झोकणार तुम्हीच म्हणत असतात, गोपीनाथरावांची शिकवण आहे, ओतणार नाही, मातणार नाही, कोणापुढं झोपणार नाही, मोडेन पण वाकणार नाही. अरे का मी मोडेन पण तुम्ही असं करायला नको होत. ते पण मान्य केलते.